सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या विरोधात सहकार प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई न झाल्याने स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे सहकार विभाग आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त करत भीक मागो लक्षवेधी आंदोलन. स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे जिल्हाधिकारी कार्यालय व उपनिबंधक कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू आहे. आजचा आठवा दिवस असून सहकार विभाग आणि प्रशासनाने आंदोलनाची कसलीच दखल घेतली नाही. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या बेकायदेशीर नोकरी भरती घोटाळा व इतर भ्रष्टाचाराच्या विरोधात चौकशी अहवालात बँकेचे संचालक व अधिकारी दोषी असूनही सहकार विभाग आणि प्रशासनाकडून कोणतीही कार्यवाही होत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालय, उपनिबंधक कार्यालयासमोर स्वाभिमानी स्वराज्य सेनेचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली भीक मागव लक्षवेधी आंदोलन करत सहकार विभाग आणि प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष पैलवान विक्रम मोहिते, जिल्हा सचिव ओंकार काटे, रोहित कांबळे, विशाल मोहिते, हनुमंत गायकवाड, सूरज जायनावर आदी पदाधिकारी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.